Priyani's व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारी रेशनच्या तांदूळाची पांढरी शुभ्र कुरडई. कुरडई बनवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे कुरडई वर्षभर आरामात टिकते. कुरडई तळण्यासाठी तेल लागणार आहे. कुरडई तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट छान अशी फुलली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेशनच्या तांदूळाची कुरडई बनवण्यासाठी इथे मी रेशनचा तांदूळ घेतला आहे. अर्धा किलो प्रमाणात हा तांदूळ घेतला आहे मी. तुम्हाला जर का जास्ती कुरडई बनवायच्या असतील तर हे प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. तांदूळ नीट स्वच्छ करून घेतला आहे. यानंतर यामध्ये खूप सारं पाणी घातलं आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेत आहे, जेणेकरून यामध्ये धूळ कचरा असेल तो पूर्णपणे निघून जाईल. तांदूळ अगदी पांढरा शुभ्र दिसतो. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर यामध्ये खूप सारे पाणी घालायचे आणि हा तांदूळ 3 दिवसासाठी भिजत ठेवायचा आहे. भिजत ठेवत असताना दररोज आपल्याला यामधलं पाणी बदलवायचं आहे. यावरती झाकण ठेवते आणि तिसऱ्या दिवशी भेटूया. या ठिकाणी तांदूळ मी रविवारला भिजत घातलेला होता. रविवार, सोमवार आणि आज मंगळवार, तिसरा दिवस चालू आहे. छान असा तांदूळ भिजला आहे. तांदूळावरती छान फेस आला आहे. तर तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे तांदूळ घालून आणि थोडं थोडं पाणी घालून हा तांदूळ मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचा. हा वाटलेला तांदूळ आपण एका भांड्यात काढून घेऊया. वाटून घेतलेला तांदूळ जर का जास्त बारीक झाला नसेल तर तुम्ही सोजीच्या गाळणीने गाळून घेऊ शकता. मी अगदी बारीक वाटलेला असल्यामुळे गाळणीचा वापर करणार नाही आहे. सर्व तांदूळ वाटून झाला आहे, त्यावरती झाकण ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी भेटूया. तिसऱ्या दिवशी तांदूळ मी पाण्यातून काढला, बारीक केला, झाकून ठेवला. चौथ्या दिवशी तांदूळावरती अशा प्रकारचं पाणी आलेलं आहे. त्यावरती जे पाणी आलेलं आहे ते अलगद काढून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने.
तांदूळाचं पीठ यायला लागलं की थांबायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तांदूळाचा पांढरा शुभ्र चीक मिळाला आहे. या चिकापासून आपण पांढरं शुभ्र वर्षभर टिकणाऱ्या कुरडई बनवणार आहोत. ही कुरडई बनवताना कुठेही तेलाचा वापर करणार नाही, म्हणजे ही कुरडई वर्षभर आरामात टिकते. हा चीक व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा चीक आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. चीक असा भांड्याने मोजला म्हणजे चीक भिजवण्यासाठी पाणी किती वापरायचं याचा अंदाज येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी अशा प्रकारे एक गंज घेतला आहे. जेवढा चीक झाला आहे तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. गॅसवरती जाड पातेलं गरम करायला ठेवलं आहे. शक्यतोवर कुरडई बनवण्यासाठी जाड पातेल्याचाच वापर करायचा आहे. मोजून घेतलेलं पाणी घालून घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आहे. तांदूळ 3 दिवस भिजत ठेवल्यामुळे इथे आपल्याला पापडखार घालण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला वेगळे काही फ्लेवर घालायचे असेल तर ते तुम्ही घालू शकता. जसे जिरे घालायचे असेल तर त्याची पावडर बनवा आणि यामध्ये घाला. त्याचबरोबर हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये घालू शकता. तर या ठिकाणी हे मिश्रण एकदा मिक्स केलं आणि एका हाताने कंटिन्यू हलवायचं आणि दुसऱ्या हाताने बनवून घेतलेला तांदळाचा चीक यामध्ये घालायचा आहे. तांदळाचा चीक घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचा आहे. या ठिकाणी गॅस आपल्याला पूर्णपणे कमी ठेवायचा आहे. एकदा पाण्याला उकळी आली की गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे आणि यानंतर हे पीठ आपल्याला ओतायचे आहे. तांदळाचं पीठ यामध्ये ओतल्यानंतर कंटिन्यू हलवायचं आहे. हे पीठ आता घट्टसर झालं आहे. बऱ्याच जणांना गव्हाची कुरडई बनवणे अवघड वाटते, तर अशांसाठी ही तांदळाची कुरडई उत्तम पर्याय आहे. चवीला भन्नाट लागते. 3 दिवस तांदूळ पाण्यात भिजत ठेवल्यामुळे कुरडईला चव देखील खूप छान येते.
आता यावर झाकण ठेवूया आणि 7 ते 8 मिनिट पीठ छान असं वाफवून घेऊया. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. पीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला 2 ते 3 वेळा छान असं हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. जवळपास 15 ते 20 मिनिट हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर का हे पीठ कच्चं राहिलं तर वाळल्यानंतर तुमची कुरडई तुटू शकते, त्यामुळे अगदी मस्त असं हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवते आणि 7 ते 8 मिनिट शिजवून घेते. तर तुम्ही बघू शकता कुरडई बनवण्यासाठी जे चीक आपल्याला लागतं ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. हाताला थोडं पाणी घ्यायचं, हात ओला करायचा आहे आणि हातावरती अशा पद्धतीने पीठ घेतल्यानंतर पीठ अजिबात चिकटत नाही. इथे मी माझ्याकडे मीडियम होलची प्लेट आहे, ती इथे साच्यामध्ये घालत आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण भरूया. मिश्रण भरत असताना दाबून दाबून भरायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मिश्रण गरम आहे तोपर्यंत पटपट कुरड्या घालून घ्यायच्या आहे. थंड झालं तर त्याच्या कुरड्या येणार नाही. लक्षात घ्या, इथे माझा गॅस ऑनच आहे. गॅस अगदी लो ठेवला आहे, कारण मिश्रण गरम राहावं यासाठी अशा मस्त कुरड्या घालता येतात. इथे मी कुरड्या घालण्यासाठी एक पॉलिथिनची शीट अंथरून घेतली आहे. साच्यामधलं पीठ कोमट झालं की याच्यावरती कुरड्या घालूया. इथे तुम्ही बघू शकता पॉलिथिनला मी अजिबात तेल लावलेलं नाही. मस्त अशा कुरड्या बनवून तयार होत आहे. कुरडईची काडी देखील अगदी मस्त येत आहे आणि पांढऱ्या शुभ्र कुरड्या बनवून तयार होत आहे. याच पद्धतीने उरलेल्या सर्व कुरड्या मी घालून घेते. बघू शकता सर्व कुरड्या सारख्या येत आहे आणि पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार होत आहे.
अर्धा किलो तांदळामध्ये खूप साऱ्या कुरड्या बनवून तयार होतात. 2 दिवस या कुरड्या छान सुकून घ्यायच्या आहे. कुरड्या थोड्या सुकल्यानंतर अलगद अशा पलटी होत आहे. अजिबात तेलाचा वापर केला नाही. कुरडई थोड्या सुकल्या की पलटून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकता, 2 ते 3 दिवस मी कुरडई मस्त सुकून घेतले आहे. पांढऱ्या शुभ्र कुरडई तयार झाल्या आहेत. कुरडई सुकल्यानंतर अजिबात तुटल्या नाही. यामधल्या काही कुरडई मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. कुरडई तेलात घालताच मस्तपैकी दुप्पट तिप्पट पांढरी शुभ्र कुरडई बनून तयार होत आहे. मस्त फुलली आहे आपली कुरडई. ज्या पद्धतीने आपल्याला गव्हाची कुरडई खाण्याला चवीला लागते, त्याचप्रमाणे ही तांदळाची कुरडई लागते. तुम्ही देखील अशा पद्धतीने कुरडई बनवून बघा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.